हां, हलकट कुठले. कान चोकू नका, चोकू नका म्हणलं, कान फाटायची गती येईल परत. हां, कळत नाही का तुम्हाला? लपून लपून ह्याच्यात बसता आरामशीर. हां, बघा कशी लपून बसता ती. हलकट आहेत एक नंबरचे. ह्यांना बोललेलं कळत नाही काय. हो का, हो का, हो का, कशी कान चोकते. हो का, हो का, बघा. आता आई नाही म्हणून काय कान तोडून टाकतात काय? हां, कळत नाही का तुम्हाला सांगितलेलं? किती जरी खायला दिलं तरी पण ती झोपाच्या टायमाला तेव्हा तशी कान चोकणी चालू होती ह्यांची. बघा कशी लपून तर बसतात येऊन ह्याच्यात चोरावणी. बघा हो का, ह्याला किती मारलंय मी आता. बघा ते बघा, हे असं करते. हो का, हे अशी नाटकं हे अशी करत राहते बघा. किती जरी सांगितलं ह्यांना तरी. हं, हो का, हो का, हे बघा, हे अशी चोकतात. हं? किती सांगावं असं चोकून चोकून परत कानाला दुखं होतात, हे होत्यात. हं? गळाटून जातात सारखं, केस ओढून ओढून परत सारखं औषध पाजा, ही पाजा परत. हां, बघा, हे बघा, किती जरी सांगितलं तरी ऐकतात का बघा. तुम्ही पण पाळताना मांजर, ह्याच्यावर काही इलाज असला तर मला पण सांगा. हो का, ह्या नाटकाच्या. हो का, हो का, बघा हे चोकून चोकून कसं वल्लपच केलं आहे नुसतं. हे अशीच करत राहतात दिवसभर अशीच. किती बी त्यांना खायला द्या, काय बी द्या, तरी पण तशीच करतात दिवसभर. ह्याच्यात लपून येऊन बसतात आणि हो का असं चालू असतं. हो का, आता ह्यांना काही इथं काय दूध मिळणार आहे का? हं? कानाचं चोकून चोकून वाटोळ करतात. हं? बघा किती मारले मी, किती मारले मी. हं? किती मारलं तरी ऐकत नाहीत. आणि पुन्हा ती केस तोंडात गेली की मग पेंगाळल्यावानी पडतात. हो का, हो, हे बघा किती. आता ह्यांना कसं करायचं, कसं ठेवायचं कुठं? हं? हं? बघा ती एक पळाला आता. हो का, ही दुसरी. हिला तर किती बी मारा, किती बी मारा, किती बी मारा, हं? सोडतच नाहीत. हां, आणि ह्याला हो का, ही ह्यानेच सवय लावली ह्याने ह्याने ही हलकट कुठला आहे, ही लय आगाव आहे. हं? ह्याला बसून बसून खादडूनच्या खादडून पुन्हा दुसरं लागतंय, पुन्हा तोंडातनं फेच ये ही ये अशी नाटकं करत राहतो ही. हं? ह्याला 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 ह्याचा लय रगीलपणा आहे. आणि त्याच्यात ही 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 हे बघा, ही रगील आहे. हो का, ही दोघं जण. बघा तुम्ही पण मांजर पाळत असला ना तर मला सांगा ह्याचा काय इलाज असेल तर कमेंट करून. हं? आता आई नाही म्हणून माहीत आहे ना, तरी पण आता कान चुकून काय ह्यांना ही होणार आहे का? ते तोंडात तोंडात तशीच केस जातात. हं? किती वेळा सांगितलं नका चोकू. हां, खायला सारखं ठेवते मी. हं? पोटभर खातात आणि झोपायच्या टायमाला चोचणी आणली तरी पण ती पण चोकत नाहीत.